भात पिकावरील जिवाणूजन्य करपा आणि त्यावरील उपचार. तुमच्या भात पिकावर अनेक प्रकारचे रोग पडू शकतात आणि जिवाणूजन्य करपा हा त्यापैकीच एक रोग आहे. जिवाणूजन्य करपा हा भात पिकावरील गंभीर स्वरूपाचा रोग असून त्यामुळे पिकाचे सत्तर टक्क्यांपर्यंत नुकसान होऊ शकते. फुटवे सुकून जाणे व पिवळे पडणे हे या रोगाचे विशेष लक्षण आहे. ह्या टप्प्याला क्रेसेक टप्पा म्हणतात. संसर्गग्रस्त रोपाची पाने राखडी हिरव्या रंगाची होतात आणि चुरगळतात. रोगाची जशी वाढ होत जाते तसे पाने पिवळी पडून पेंढ्याच्या रंगाची होतात आणि चुरगळतात व त्यामुळे संपूर्ण रोप सुकते व मरून जाते. संसर्ग झालेले फुटवे सुकून जाणे हे उष्णकटिबंधातील सामान्य लक्षण आहे. अनेक वेळा खोडकिडीच्या प्रादुर्भावाच्या लक्षणांसारखी ही लक्षणे असल्यामुळे संभ्रम निर्माण होतो, ज्यात रोप सहज काढून टाकता येते. जीवाणूजन्य करपा रोगाच्या संसर्गामध्ये हे वैशिष्ट्य दिसून येत नाही, तर कापलेल्या भागातून द्रव बाहेर येताना दिसतो. जुन्या रोपांमध्ये कडा करपा सहज दिसून येतो. पानांच्या कडांवर आणि मध्यभागी पाणीदार अर्धपारदर्शक डाग दिसून येतात. नागमोडी किनारीसह लांब लांब रेषा दिसू लागतात व त्या पांढऱ्या, पिवळ्या व सुकलेल्या गवताच्या रंगाच्या दिसू लागतात. या रेषा नंतर एकत्र होतात आणि त्यात जीवाणूने भरलेल्या शिरा तयार होतात. दुधाळ किंवा अपारदर्शक रंगाचा जीवाणूंचा द्राव पानामधून बाहेर पडू लागतो व तेथे पांढरा थर जमा होऊ लागतो. पाण्याने भरलेल्या डागासह दाण्यांचा रंग बदललेला देखील दिसू लागतो. ज्या भागात तणे व संसर्गग्रस्त पिकाचे अवशेष असतात अशा ठिकाणी या रोगाचा विकास होतो. सिंचित आणि पावसावर आधारित सखल भागात हा रोग दिसून येतो. पंचवीस ते चौतीस डिग्री सेल्सिअस तापमान आणि सत्तर टक्क्यांपेक्षा अधिक आर्द्रता हे या रोगासाठी अनुकूल वातावरण आहे. बियाणे किंवा संसर्गग्रस्त पिकाच्या अवशेषांद्वारे प्राथमिक संसर्ग होतो. जोरदार वारे वाहणे आणि सतत जोरदार पाऊस होणे यामुळे झिरपणाऱ्या थेंबांद्वारे जीवाणूंचा प्रसार होतो.
अधिक प्रमाणात नत्रयुक्त खत देण्यात आलेल्या संवेदनशील वाणांवर तीव्र स्वरूपाचा जीवाणूजन्य करपा रोगाचा संसर्ग होऊ शकतो. या रोगावर प्रभावी नियंत्रण ठेवण्यासाठी रोपाला संतुलित प्रमाणात खते द्यावी, विशेष करून नत्रयुक्त खते समतोल प्रकारे द्यावीत. शेतातून आणि रोपवाटिकांमधून पाणी व्यवस्थित वाहून जाईल याची काळजी घ्यावी आणि शेत स्वच्छ ठेवावे. यजमान तणे, भात पिकाचे अवशेष, खोडवे काढून जीवाणूंचे स्रोत कमी करावेत आणि रोगप्रतिकारक्षम वाणांची लागवड करावी. उष्ण जल प्रक्रिया ही अजून एक शिफारस केली जाणारी पद्धती आहे. बियाणे बारा तास भिजवावे आणि त्यानंतर त्रेपन्न अंश सेल्सिअस पाण्यात तीस मिनिटे बुडवून ठेवावेत. रोगाचा प्रादुर्भाव झाल्यास स्ट्रेप्टोमायसिन दोन ग्राम आणि कॉपर ऑक्सिक्लोराईड पंचवीस ग्रॅम प्रति दहा लिटर पाणी याची फवारणी करा. शेतकरी मित्रांनो, ह्या रोगाचे अशा प्रकारे व्यवस्थापन करून आपण आपल्या भात पिकाचे जीवाणूजन्य करपा रोगापासून रक्षण करू शकता.
अधिक माहितीसाठी आमच्या क्रिश ई शास्त्रीय विज्ञान मालिकेच्या संपर्कात रहा.